किती भी येऊद्या आता माघार नाही, पक्षातून उमेदवारी नाही मिळाली तर धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष लढतील का? संपूर्ण महाराष्ट्राचे नाही तर देशाचे लक्ष लागून राहिलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. यासाठी भाजपमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे, तर दुसरीकडे भाजपमधून धैर्यशील मोहिते पाटील यांनी संपूर्ण तयारी केली असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे पक्षाचीच नाही तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपाच्या वरिष्ठ नेते मंडळींच्या डोक्याला ताप चढला आहे. भाजपमधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उमेदवारीसाठी ठाम आहेत, तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील सुद्धा ठाम आहेत. यामुळे भाजपा कसे कोडे सोडविणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. जर धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदारकीची उमेदवारी भाजपाने नाकारली तर शरद पवार हे धैर्यशील मोहिते पाटील यांना खासदारकीची उमेदवारी देतील असे वाटत असले तरी शरद पवार यांचे गणित अद्याप कोणाला सोडविता आले नाही. त्यामुळे मोहिते पाटील हे अपक्ष सुद्धा निवडणूक लढविली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर असे घडले तर आमदार सुद्धा मोहिते पाटील हे अपक्ष निवडून आणणार यात तिळमात्र शंका नाही. या सर्व बाबींचा विचार केला तर भाजपा कसे गणित सोडविणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे किती भी येऊद्या आता माघार नाही, पक्षातून उमेदवारी नाही मिळाली तर अपक्ष लढतील याचेही गणित अद्याप मोहिते पाटील यांचे समजलेले नाही.
मर्द रांगड्या छातीला रंग तांबड्या मातीचा, दंड थोपटून पाय रोवुनी मल्ल उभा.
सध्या माढा लोकसभा मतदारसंघाचा खेळ मांदियला अशी अवस्था झाली आहे. एम एच न्यूज प्रतिनिधी शौकत पठाण.